न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahuri तालुक्यातील एका 35 वर्षीय महिलेला विविध प्रकारचे आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करण्यात आला. याबाबत shrirampur मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी police ठाण्यात अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील एक 35 वर्षीय महिला ही shrirampur मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या घरी शेतीकाम करत होते. या दरम्यान त्यांची ओळख निर्माण झाली होती. या दरम्यान भानुदास मुरकुटे यांनी पीडित महिलेला 2019मध्ये गुंगीचे औषध देऊन तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला. त्यानंतर पीडित महिलेला घर, शेती घेऊन देतो, तसेच मुलाला नोकरी लावून देतो असे वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून तिच्यावर अहमदनगर जिल्ह्यात आणि मुंबई, दिल्ली अशा विविध ठिकाणी अत्याचार करण्यात आला, अशी माहिती police सूत्रांकडून मिळाली. या घटनेबाबत पीडित महिलेने राहुरी police ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. तिच्या फिर्यादीवरून माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 1070/2024, भादवी कलम 376 2N, 328, 506, 418 प्रमाणे अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला.
काल दिनांक 7/10/2024 रोजी एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून सदर आरोपी यांना काल रात्री 1:35 shrirampur इथून अटक केली.
गुन्हा दाखल होताच अप्पर police अधीक्षक वैभव कलवर्मे, shrirampur येथील उपविभागीय police अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी येथील police निरीक्षक संजय ठेंगे, shrirampur शहर police ठाण्याचे police निरीक्षक नितीन देशमुख, police उपनिरीक्षक समाधान सोळुंके, राहुरी आणि shrirampur शहर police ठाण्यातील तपास पथक आणि महिला police कर्मचारी अशा सुमारे 25 ते 30 police कर्मचाऱ्यांच्या फौजफाट्याने दिनांक 8 ऑक्टोबर रोजी पहाटे 1:35च्या दरम्यान माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या निवासस्थानी धाड टाकले. त्यावेळी भानुदास मुरकुटे यांनी त्यांच्या घराला आतून कडी लावली होती. police पथकाने मुरकुटे यांच्या घराच्या गॅलरीत चढून आत प्रवेश केला आणि आतून घराची कडी उघडली. त्यानंतर सर्व फौजफाटा आत घरात घुसला आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना ताब्यात घेतले, अशी माहिती मिळाली आहे. सकाळी भानुदास मुरकुटे यांचे राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात मेडिकल तपासणी करून त्यांना गजाआड करण्यात आलाय. दरम्यान या घटनेमुळे जिल्ह्यासह राज्यातील राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई झाल्याने या घटनेबाबत जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.